थांबा थांबा मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघून जावा, कारण काय आज काय तर नवीनच तुम्हाला सांगणार आहे. कारण सांगायला गेलं तर बरंच आज एक नंबरची गोष्ट अशी असणार आहे की बाबा काहीतरी घेण्यासारखं असणार आहे. महत्त्वाचा विषय जरा पहिल्यांदा असं बोलतोय की मी आपल्याला असे जरा वेगळ्या विषयावरनं जायचं आहे, कुस्ती क्षेत्रावरती जायचं आपल्याला, म्हणजे कुस्तीप्रेम, प्रेमाची भाषा बोलतोय मी आणि प्रेम आहे ती कुस्तीवरच आहे. आज प्रेमामध्ये काय काय होत नाही लक्षात घ्या मित्रांनो, बरं का. प्रेमामध्ये काय काय होत नाही, भरपूर काय होतं, लय ते काय बाकीच्या गोष्टी लय सांगत बसत नाही मी, पण मित्रांनो शंभर टक्के सांगतो प्रेमामध्ये लय काय होतं. आणि जी काय कुस्ती शिकवून आहेत, जी काय सध्याला चालू सीझनचे जे काय रेस के घोडे, लंबे रेस के घोडे जे सध्याला आहेत, त्यांना एक माझा संदेश आहे मित्रांनो. ज्या वेळेस ह्या गोष्टी बोलू नये तरी पण ह्या गोष्टी बोलावं लागणार आहे, कारण बोलल्याशिवाय पण काय समोरच्याला कळणार नाही. मित्रांनो, आपण ज्या वेळेस एखाद्या मुलीवरती प्रेम करतो, बरोबर नाही, ऐकायला थोडं वेगळं वाटेल कारण पहिलवान बोलतोय आणि पहिलवान विषयी सांगायला लागलो आणि ते जरा थोडं वेगळं वाटेल तुम्हाला, तरी पण ऐकून घ्या आणि लास्टपर्यंत बघा, तुम्हाला काय तर म्हणजे घेण्यासारखं आहे. तुम्ही त्या गोष्टी त्या मुलीच्या ठिकाणी आपल्या कुस्तीला नेऊन ठेवा आणि तिथं जेवढं त्याग करता, आईवडिलांना घरी शिव्या देता की मला इकडं जायचं इकडं जायचं असं होरे सांगून आपले शाळा कॉलेज सोडून किंवा बाबा कामधंदा सोडून जी काय आपण जे नको ते धंदे करत हिंडतो आपण. समजा कोण तालमीत असेल, तालमीत असताना सुद्धा आपल्या आईवडिलांचं जर पालन शब्दाचं जी काय आपलं सांगितलेलं असते बाबा चांगल्या पद्धतीचं कर, आणि त्याने जे काय चालू केलं असते की बाबा माझी इकडे माझ्या ह्या हिचं इतका जीव आहे, तिचं इतका जीव आहे आणि माझ्यावरती ती प्रेम करते, काही उपयोग नाही मित्रा. आज तू जरा कुठं जर अंगावर चार थोडंसं पाणी आहे म्हणून ती तुझ्यावर प्रेम करते किंवा तुझ्यावर तू त्यावेळेस गावाकडे जातो तुझी काय परिस्थिती कळते, तीच परत म्हणत असते माझं लग्न ठरलं आहे आणि तू व्यवस्थित राहा. अहो ते असलं नकोच आपल्या आयुष्यामध्ये, ती ती चर्चाच नको ती. का तेवढं प्रेम जी आपण ते कुठंतरी एखाद्या आपल्या मुख्य प्राण्यांवरती लावा ना तुम्ही आणि आपल्या कुस्तीवरती लावा. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही कुस्तीप्रेमींसाठी बघा फक्त बा, म्हणजे मी कुस्तीप्रेमी आणि मी त्या विषयावरच बोलू शकतो, मी बाकीचे मला विषय मला जास्त माहिती नाही. का त्या ज्यावेळेस प्रेम का असतं ते ज्यानं खरंच कुस्तीवरती प्रेम केलं की बाबा एखाद्या जी का प्रेमी लोक जे आहेत ते पण माझे व्हिडिओ बघतील, कुठं ना कुठं त्यांना येईल, समोर येईल, पण ते म्हणतील हा का बोलतो रे हे, ए ती विषय असा असा आहे की तात्पुरतं मर्यादित आहे. तुम्ही ज्या वेळेस आपल्या आईवडिलांसाठी जर कुठं तर त्याग करून, आणि त्यागी माणूसच काहीतरी करू शकतो बघा, शंभर टक्के सांगतो मी, एक हजार एक टक्का सांगतो. आणि ज्या माणसाने त्याग केला त्याच माणसाची कठोर तपस्या, जर कठोर तपस्या म्हणजे त्यागी माणूस बरंच काही करू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला जर ह्या गोष्टीवरनं जर तुम्हाला असं म्हणजे उदाहरणार्थ सांगायला लागलो मी तुम्हाला, राहिला विषय त्या प्रेमाचा, आज आपण जर मारलो सपाट्या मारायला लागलोय आणि आपल्याला असं नको नकोसं वाटायला लागले की बाबा अंग ओढून आले किंवा मारलं होईना किंवा अंग थका लागले, त्यावेळेस काय करायचं, आपलं कुस्ती हाच आपल्यावर आपण एक म्हणजे एक प्रेम करतोय आणि आपल्याला आज एक हजार सपाटे पूर्ण करायचे किंवा भरपूर अजून काय वर्कआउट दुसरं काय असेल ते सगळं करायचं आपल्याला. ते फक्त प्रेम समोर ठेवा आणि तुम्ही सक्सेस होणार. सक्सेस म्हणजे त्या दिवसापुरतं तर किंवा किंवा त्या त्या वर्षी जी काय सामने होते त्या सामन्याशी पूर्ण होणार. असा जीव जी काय पोरं आजकाल जी वाहत चाललेत, कुठं जर चार दिवसाच्या प्रेमासाठी आपण आईवडिलांना सुद्धा शिव्या देऊन घराबाहेर पडतो, कोणी चार पैसे घरातल्या आईवडिलांनी मोठ्या भावाने जर नाही पैसे दिले तर तिथं जाऊन तुम्ही जी काय अक्षरशः टोकाचा निर्णय घ्यायला जाता तुम्ही, तसं नाही करता की बाबा चांगल्या पद्धतीचं जीवन जगा. आणि आपण ज्या वेळेस बाथरूमला किंवा संडासला गेल्यानंतर सगळं झाल्यानंतर आपली विधी उरकल्यानंतर ती पाठीमागं वळून बघतो आपण कसं हागलोय. तर आपण जीवन जगत असताना जर आपण थोडंसं मागं पाठीमागं वळून बघा, तर का वळून बघा तर आपण कसं वागलोय आणि चुका सुधारा पलवान, चुका सुधारा आणि तुमच्या आयुष्यामध्ये किंवा तुमच्या पदरामध्ये दान पडणार आहे.
ते एक मला वाटतं काय तर ह्याची दान दे का देवा तुझा विसर न व्हावा असं काहीतरी आहे. आणि ती गोष्टी लक्षात ठेवून तुझा विसर न व्हावा हे मारुतीराया, तुझी छत्रछायामध्ये आम्हाला जी काय जीवन मिळतंय किंवा आम्ही जीवन जगतोय असं काहीतरी करा की बाबा नाविलाजानं सुद्धा तर लोकांनी तुमच्याबद्दल पाठीमागं पाठीमागं तर वाईट बोलतातच, पण पण पाठीमागं पण नाविलाजानं तुमची पाठीमागं वाहवा केली पाहिजे मित्रांनो. का तर तुमचं कष्ट प्रामाणिक पाहिजे आणि तुम्ही जे करताय त्याच्यावरती प्रेम असं करा की बाबा कुठंतरी एखाद्या ही आजकालच्या जी पिढीमध्ये जे बघताय की मग मी प्रेमासाठी हे केलो, मी प्रेमासाठी ह्या गावाला गेलो, मी प्रेमासाठी त्या गावाला गेलो, पळून गेलो, ती पुढचं काय असेल ती मार खाल्ला अंग भरून सगळं काय असेल ती, पण प्रेम ह्या नावाची जी काय व्याख्या आहे ती कुठं कुठं वापरायची ती मी सांगतो मित्रांनो. ह्या प्रेम ह्या वाक्याला तुम्ही तुमच्या आयुष्यामधला जी काही जी काय कुस्ती खेळ किंवा कुस्ती प्रेमावरती लाल मातीवरती लावा, तुम्हाला यश प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. तुम्ही म्हणत असाल की बाबा ही तर प्रेमाची भाषा बोलायला लागला आणि आणि की बाबा कुस्तीविषयी पण बोलायला लागला. प्रेम करा, कशावरती करा हे सांगतोय तुम्हाला. जरा मी पहिल्यांदाच बोललो की बाबा व्हिडिओ जरा आजचा जरा थोडासा वेगळा होणार, थोडंसं जरा पहलवानकी क्षेत्राला न शोभणारं थोडंसं बोललो आणि बोलावं लागलं ती, कारण प्रेमाचे वाक्य फक्त तिथेच त्या कट्ट्यावरतीच होती. आणि आपलं प्रेम जे आहे आपल्या लंगोटावरती, आपल्या मा लाल मातीवरती आणि आपल्या कुस्तीवरती असू द्या. पैलवानकी क्षेत्रामध्ये ज्या पैलवानांनी ज्या त्याग केला, ज्या पैलवानांनी दिवाळीसुद्धा साजरी तालमीतच केली, ज्या पैलवानांनी पैलवान बहिणीच्या लग्नाला गेला नाही, जो पैलवान भावाच्या लग्नाला गेला नाही, जो पैलवान मैतीला कुणाच्या जवळच्या पाहुण्याच्या कुणासुद्धा गेला नाही, आज त्या पैलवानाला म्हणजे मला नवीन यूट्यूबर आहे आणि मी जास्त काय कोणाची जास्तीत जास्त कोणाची काय माहिती घेतली नाही आणि मी न नक्कीच माझा प्रयत्न करेन, मी शंभर टक्के करेन की बाबा सगळ्या गोष्टीची की बाबा खानाखुणा ह्या पैलवानी क्षेत्रातल्या मला जेवढ्या माहिती आहे तेवढा मी त्या समोर व्यक्त होतो आहे तुमच्यासमोर. आणि मी पुस्तकी ज्ञान घेईल, सगळ्यांच्या मला मुलाखती घ्यायच्या आहेत, जे काय पडद्याआडचे हिरो आहेत त्यांच्या पण मला घ्यायचे आहेत की बाबा ज्या जी पैलवान किंवा आता सध्याला जी सत्तर ऐंशी वर्षाचे आहेत किंवा पन्नास साठ वर्षाचे आहेत त्यांची मी मुलाखत घेणार. काय घेणार? ज्यांच्याकडून झालं नाही, मान्य झालं ना काय त्यांच्या हातनं की बाबा त्यांच्यापर्यंत ती काय गोष्टी पोचल्याच नाही ते की बाबा त्यांच्यापर्यंत असं की बाबा कुठं स्पर्धा असं काय कळालं नसेल. हां, खेड्यातल्या मुलांना किंवा आता जे का सत्तर ऐंशी वर्षातली म जे आहेत ती व्याप व्यापक पैलवान होते, व्यापक म्हणजे कष्ट करूनच हे करावं लागायचं. आणि का तर ती त्यावेळेसची परिस्थिती तशी, अन्न मिळायचं नाही त्यावेळेस. काही लोकांनी म्हणजे काही लोकांना म्हणजे की जे काय महान पैलवान होते आजपर्यंत, पण आता सध्याला पण माझ्यासमोर जी आहे जी परिस्थिती माझ्यासमोर दिसते आहे ती पैलवानांना अक्षरशः नोकरी राहून पोटावरती पोटावरती राहून वर्ष वर्षाचं पोटावर राहायचं आणि जेवणावरती नोकरी राहायचं, जनावर राखायचे काय असेल त्यांचं काबाड कष्ट करायचं. ह्या पैलवानांची आम्हाला मुलाखत घ्यायची आणि तुमच्यासमोर लवकरच येईल. प्रेम करा पण पैलवानो मित्रांनो कुस्तीवरती करा. कुस्ती हा विषय आता फक्त कुठं तर खायचं ताकद वाढवायची आणि कुठं तर शरीर मोठं करून पळून राहा असा विषय राहिला नाही. कुस्ती म्हणजे करिअर आहे आता सध्याला. कुस्ती करिअर आहे मित्रांनो. माझा व्हिडिओ पूर्ण जर बघितला तर तुमच्या जी काय इच्छाशक्ती जी काय झोपलेली आहेत ती शंभर टक्के जागा झाल्याशिवाय राहणार नाही मित्रांनो. ही जी माझी तळमळ आणि ही माझं जे सांगण्याचा जी काय माझा जी मला जी काय ऊर्जा मिळते ती ऊर्जा मला तुमच्यापर्यंत मला ती जी माझ्या ती काय एक वाक्य आहे, शंकरांना पुजारीने वाक्य बोललेलं आहे. ती वाक्य मी जरा थोडं काय तर बरंच असं वाक्य आहे, मज झाली अनावर वाचा आणि तोची विश्वंभर, तोची बोलवतो, तोची ही चालवतो. मला काय तोडकं मोडकं आलं, पण ती शंभर टक्के काय तर असंच आहे. पण करेन मी अभ्यास. शंकरांना पुजारींची जाऊन त्यांचीसुद्धा मला मुलाखत घ्यायची आहे. लागेल वेळ लागेल, पण त्यांचे शरीर थोडंसं थकलेलं आहे आणि आता सध्याला त्यांनी कॉमेंट्री करत नाहीत. त्यांच्यापर्यंत जाऊन माझा एक माझं एक छोटासा यूट्यूबर म्हणून मला त्यांच्यापर्यंत जायचं बरं का. का कुस्ती बोलकी केली त्या माणसाने. जसा क्रिकेटला कॉमेंट्री होता, कॉमेंट्री आहेत, तसं कुस्तीला कोणी बोलकी केली ना कुस्ती शंकरांना पुजाऱ्यांनी केली. देव माणूस, डोक्याला टोपी असते, धोतर असतं खाली, साधारण माणूस, पण आज जगभर भारतभर गाजलेला माणूस. का घसा त्यांचा जी का देवानं जी त्यांच्यावरती देण दिली आणि कुस्तीवरती प्रेम केलं त्यांनी, ते पण चांगले पैलवान. त्यांनी बिरादार मामांसोबत त्यांची कुस्ती झाली आणि चांगले पैलवान होते. काही काळानं त्यांच्यावर पण जबाबदारी आल्या, त्याच्यामुळे त्यांनी पण कुस्ती सोडली. हा अजून बऱ्याचशा काही गोष्टी आहेत सांगायच्या. ऐकायला गेलं आणि बोलायला गेलं तरी पण माझा माझा अख्खा आयुष्य पुरं अपुरं पडणार. पण माझ्याकडून जी काय व्हिडिओमध्ये का थोड्याशा चुका असतील आणि ज्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचला गेला, जर काय चुकत असेल तरी पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की बाबा पैलवान तुम्ही ह्या गोष्टीमध्ये जरा तुमची सुधारणा करा, मला बरं वाटेल मित्रांनो. मला खरंच अक्षरशः बरं वाटेल की बाबा कोणी तर आमचा व्हिडिओ बघतोय आणि कुठपर्यंत गेला. महत्त्वाचा विषय कसं, आम्हाला ऊर्जा कुठनं मिळते? तुम्ही जर कमेंट नाही केली किंवा तुम्हाला जर काय नाही आवडलं, आम्हाला कसं कळणार की बाबा आमचं काय चुकतंय? तुम्ही सांगा आणि आम्ही ती चूक सुधारण्याचे प्रयत्न करू. आणि चूक न म्हणता तुमच्या रूपामध्ये मला जे काय गुरु, मी गुरुच मा म्हणजे गुरुच धरणार तुम्हाला आणि शंभर टक्के मी काय तर चांगलं काम करण्याचा प्रयत्न करणार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.